20 वर्षात कुणालाही संधी नव्हती दिली. पहिल्यांदाच मला आता व्हाईस चेअरमन पदाची संधी दिली आहे. तसं कठीणच काम होतं, पण तरी त्यांनी ते दिली. म्हणजे एक सामान्य कुटुंबातील महिलेला मला संधी दिली. पण आता कसं शेवटी दादा आहेत, त्यांची काम करण्याची पद्धती वेगळी. म्हणजे अख्खा महाराष्ट्र जाणतो की दादांचं काम करणं किती ते गतिमान एक नेतृत्व आहे.
गेली महिनाभरापासून माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जशी लागली तेव्हापासून चेअरमन पदाचं नाव उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या रूपानं जाहीर झालेलं होतं आणि काल प्रत्यक्षात अजितदादांची चेअरमन पदावर निवड देखील झालेली आहे. मात्र सगळ्यात उत्सुकता होती, अजितदादा चेअरमन तर ठरले, मात्र व्हाईस चेअरमन कोण ठरणार? आणि काल अपेक्षेप्रमाणे संगीता बाळासाहेब कोकरे यांची व्हाईस चेअरमन पदी निवड झालेली आहे. आपल्यासोबत संगीताताई आहेत. Mumbai तकच्या वतीनं खूप खूप स्वागत. काय भावना होती, अजितदादा चेअरमन झालेले आहेत आणि तुम्ही व्हाईस चेअरमन आहे, काय भावना आहे पहिले?
भावना अशी की म्हणजे दादा चेअरमन झाले, म्हणजे प्रत्येकाला वाटत होतं की व्हाईस चेअरमन कोण होते, म्हणजे प्रत्येकजण उत्सुक होता. म्हणजे ह्या कारणासाठी की दादांबरोबर आपल्याला काम करण्याची संधी मिळणार आहे. तर मग आता पहिल्यांदा मला संधी मिळाली, त्याबद्दल मी दादांचे आभार मानते. आणि गेली सलग 5 टर्म दादांनी मला कारखान्यावरती संचालक पदाचे काम करण्याची संधी दिली आणि त्याबद्दल त्यांचे मी कोकरे कुटुंबियाकडून धन्यवाद देते आणि सर्व सभासदांनाही धन्यवाद देते की त्यांनी मला इतक्या भरघोस मतांनी 5 वेळा निवडून दिलं, त्याबद्दल त्यांनाही मी धन्यवाद देते.
खरं त्या प्रश्नाकडे येणारच होतो आपण की चेअरमन पदासाठी अजितदादा होते, मात्र संचालक पदासाठी जवळजवळ 492 592 अर्ज होते, त्यातले 100 जरी विरोधकांचे धरले तरी 492 राष्ट्रवादीकडे होते. मात्र तुम्हाला पाचव्यांदा संधी मिळाली, 5 टर्म तुम्ही म्हणजे जवळपास 25 वर्ष काम करताय.
25
काय अनुभव आहे होता कारखान्यात, तुम्हाला संधी मिळेल संचालक पदावर असं वाटत होतं का?
तसं काय वाटत नव्हतं की मिळेल म्हणून. आता शेवटी तर त्यांनी दिली संधी, त्याबद्दल त्यांच्या आता त्यांना आभारच मानते.
बर,
तर एवढे 400 लोकातून उमेदवारी द्यायचं तसं कठीणच काम होतं, पण तरी त्यांनी ते दिली. म्हणजे एक सामान्य कुटुंबातील महिलेला मला संधी दिली, त्याबद्दल आभार.
पण एक 5 वेळा म्हणजे पाचवी जवळपास 25 वर्ष नेमकं अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची संधी मिळाली आहे, 25 वर्ष संचालक म्हणून काम करताय, पण व्हाईस चेअरमन म्हणून काल निवड झालेली आहे. कधी वाटलं होतं अजितदादांसोबत अशा पद्धतीनं चेअरमन अजितदादा असतील आणि व्हाईस चेअरमन म्हणून तुमची निवड होईल?
नाही, नव्हतं असं कधी वाटलं की असं होईल म्हणून. पण ते एक माझं नशीब समजते की मला त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम आता करता येणार आहे. मागील काळातही मी chandrarao taware असतील, रजनी काका असतील, बाळासाहेब भाऊ असतील यांच्या मार्गदर्शनाखाली काम केले. पण पहिल्यांदाच आता दादांच्या मार्गदर्शनाखाली काम करायची संधी मिळते, त्याचा एक मला एक सार्थ अभिमान आहे की मला काम करायची संधी मिळते.
मला एक सांगा की काल अजितदादांनी चार्ज घेतल्यानंतर जवळपास 5 तास बैठक चालली, नेमकं काय झालं बैठकीमध्ये, काय काय ठरलं? कारण अजितदादांनी कामाचा धडाका जो कालपासूनच सुरू केलेला आहे. काल तुम्ही बैठकीला होतात, चेअरमन पदावर निवड झाल्या झाल्या असं कुठल्या चेअरमनने काम केलेलं नाही. काय काय ठरलं कालच्या भेटीत?
नाही, असं चेअरमन पद निवड झाल्यानंतर असे म्हणजे कधीच मिटिंग आमच्या झाल्या नाही मागील काळात. पण आता कसं शेवटी दादा आहेत, त्यांची काम करण्याची पद्धती वेगळी, म्हणजे अख्खा महाराष्ट्र जाणतो की दादांचं काम करणं म्हणजे किती ते गतिमान एक नेतृत्व आहे. काल त्यांनी बाकीचे सत्कार हे काही न घेता, भाषणं हे काही न घेता डायरेक्ट त्यांनी मिटिंगला सुरुवात केली. PSIची लोकं बोलवली होती. काय म्हणजे बाकीच्या सगळ्याच सगळ्याच कामात त्यांनी आढावा घेतला. ATP प्लॅन्टचा असेल, नवीन डिस्लरीचा असेल, की नवीन गोडाऊन आपल्याला बांधायचे, जुनं गोडाऊन पाडून, काही कामगारांची जी चाळ आहे ती चाळ म्हणजे पाडून तिथं नवीन आपल्याला बिल्डिंग तयार करायची आहे. अशा बऱ्याच गोष्टीचा त्यांनी आढावा घेतला. आता एक एक मार्गी लावते.
तर तुम्हाला विश्वास वाटतोय की विरोधक म्हणत होते की अजितदादा खाजगीकरणाकडे सहकारी साखर कारखाना विशेषतः माळेगावचं खाजगीकरण होणार, तुम्हाला वाटत होतं का असं कधी की दादांचे विरोधकांचे जे आरोप आहेत त्या तशा पद्धतीनं दादांची वाटचाल आहे, काल जाणवलं किंवा इथून पाठीमागे कधी जाणवतं?
नाही नाही, कधीच नाही. आणि दादा असं कधी होऊ देणार नाही आणि तसं काय आम्हाला जाणवले नाही. म्हणजे शेवटी एक एक छोटा छोटा म्हणजे प्रश्न असेल, प्रत्येक संचालक काय विचारत होते, पण ते दादा लगेच मार्गी लागत होते. मागं त्यांची PI होते, ते सगळ्यांना फोन करून सगळे काम मार्गी लावत होते. तसं काहीच नाही.
मला एक सांगा, काल PSI लोक बोलवली होती, पहिल्या दिवशी दादांनी PSI लोक बोलवली, काय कारण होतं PSI लोक बोलवण्यामागचं नेमकं काय कारण होतं?
PSI. आता शेवटी कसं नवीन दादा आता चेअरमन झाले, त्यांना म्हणजे कारखाना आपला म्हणजे महाराष्ट्रात नव्हे तर देशात एक नंबर ज्या प्रगतीपथावर न्यायचा आहे, त्यामुळे काही किरकोळ काम असतील किंवा काही अडचणी असतील, नवीन नवीन काय आपलं तंत्रज्ञान वापरायचे, त्याबद्दल त्यांनी सगळी लोक बोलवली होती.
परवा कारखान्यावर एक मेळावा झाला होता AIच्या तंत्रज्ञानासंदर्भात. काय नेमकं कारखान्याचं कार्यक्षेत्र कमी आहे, ऊस कमी आहे कारखान्याकडं, कारखान्याचं तर एक्सपान्शन झालेलं आहे, आता ऊसाची कमतरता भासणार आहे, कशा पद्धतीनं प्लॅनिंग करताय तुम्ही? व्हाईस चेअरमन आहात, दादा चेअरमन असणार आहेत, तुमच्यावर दादा तर राज्याची जबाबदारी सांभाळणार आहेत, पण तुमच्यावर जास्ती जबाबदारी आहे, कशा पद्धतीनं प्लॅनिंग असणार आहे, काय काय व्हिजन असणार आहे कारखान्यासंदर्भात?
तर बघू सगळे संचालक मिळून दादा हे काय ठरवतील. आता जास्त करून आम्ही आता हार्वेस्टिंगवर जास्त भर देणार आहे, त्यामुळे हार्वेस्टिंगचा ऊस जास्त आपल्या ऊसाचे सभासदांचे ऊस लवकर येणार आहे, त्यामुळं काही अडचण येणार नाही. दादा असल्यामुळे सगळे कामं व्यवस्थित होतील.
तोडणी वाहतुकीचा प्रश्न माळेगाव कारखान्याकडे सातत्यानं जाणवतो, काय तोडगा काढणार आहेत? कारण मजुरांची संख्या देखील कमी होणार आहे, काहीतरी हार्वेस्टर आणि बाकीचे काहीतरी ठरलेले काय?
आता हार्वेस्टिंग जास्त प्रमाणात आम्ही या उपलब्ध करणार आहे, का तर आता बैलगाडी किंवा बाकीचे आता लोक एवढी येत नाहीत, हार्वेस्टिंगवर जास्त भर देणार आहे.
तुम्हाला संधी मिळाली आहे, 25 वर्षापासून तुम्ही संचालक म्हणून काम करतायत, एक महिला म्हणून तुम्हाला व्हाईस चेअरमन व्हाय म्हणजे कधी वाटलं होतं का की दादांच्या नेतृत्वाखाली काम करायचे? आणि यापूर्वी कारखान्याचा इतिहास काय सांगतो, कोण कोण संचालक झालेले आहेत, महिला व्हाईस चेअरमन झालेले आहेत?
नाही, मग दादांच्या नेतृत्वाखाली काम करायचे अशी म्हणजे म्हणजे मला नव्हतं वाटली संधी मिळेल, पण मग 1992 साली आपल्या संस्थेत ताई व्हाईस चेअरमन झाल्या, त्यावेळेस अण्णा चेअरमन होते. आणि त्यानंतर म्हणजे आता 20 वर्षात कुणालाही संधी नव्हती दिली, पहिल्यांदाच मला आता व्हाईस चेअरमन पदाची संधी दिली आहे.
कारण कारखान्याचा इतिहास जर बघितला तर व्हाईस चेअरमन कोण होणार याचा उत्सुकता होती. तुम्हाला नेमकी संधी मिळाल्यावर पहिली भावना काय होती? काय दादांनी तुम्हाला सांगितलं फॉर्म भरायला किंवा काय झालं होतं कालच्या घटनेत, काय नेमकं?
नाही, दादांचं तसं काहीच कोणाला सांगितलं नव्हतं. बरेच म्हणजे उत्सुक होते का तर सगळेच म्हणजे असे सगळे असे दिग्गज आहेत किंवा सगळे अनुभवी आहेत. सगळ्यांनाच वाटत होतं की दादांबरोबर आपल्याला काम करायची संधी मिळावी. पण शेवटी माझं नाव जाहीर झालं. त्यामुळे असं अगोदर होईल असं मला काही कल्पना नव्हती. पण खूप अभिमान वाटला आणि आनंदही वाटला की माझं नाव जाहीर झाल्यानंतर.
मला एक सांगा फक्त शेवटचा प्रश्न की राज्याचं नेतृत्व अजितदादांनी करावं अशी भावना आहे लोकांची, ते चेअरमन झालेले आहेत, असं कुठेतरी फील जाणवलं? कारण मी बऱ्याच संचालकांशी बोललो की राज्याच्या मंत्रिमंडळात काम केल्यासारखं जाणवलं. तुम्हाला वाटतं तसं वाटलं?
हो, वाटतं की. का तर आम्हाला तर वाटलं की आता आमची कॅबिनेटच आहे काय, तर कॅबिनेट बरोबरच आम्ही काम करतो आहे असं आम्हाला वाटलं. आणि आम्ही सगळे एवढे सगळे संचालक खूप भाग्यवान आहात की दादासारखा आम्हाला चेअरमन लाभला. म्हणजे एवढं कुशल गतिमान नेतृत्व असलेलं आम्हाला चेअरमन लाभला आहे. आणि पूर्ण माळेगावचे सभासदही भाग्यवान आहेत की दादांसारखं नेतृत्व लाभलं.
पण मग दादा वेळ देऊ शकतील? या सगळ्या राज्याचं त्यांच्याकडे नेतृत्व आहे, कारखान्याला वेळ देऊ शकतील का?
हो, देऊ शकतील की. का तर ते म्हणजे अख्ख्या राज्याचा कारभार बघता आणि कारखान्याला वेळ देऊ शकतील. आठवड्यातून एक दिवस आला तरी होऊ शकतील. म्हणजे ते दादांचं इतकं बारीक सारीक लक्ष असतं की दादा पूर्ण वेळ देऊ शकतील.
खूप खूप धन्यवाद. हे होत्या संगीताताई कोकरे. त्यांनी सांगितलेले की राज्याचं नेतृत्व करत असताना देखील अजितदादा कारखान्याकडे लक्ष देतील आणि राज्यात नव्हे तर देशात एक नंबरचा कारखाना हा माळेगाव कारखाना ठरेल. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.